महात्मा gandhi यांची एकशे पन्नासावी जयंती आणि स्वच्छ भारत नागरी या कार्यक्रमाची चौथी वर्षपूर्ती ही विविध उपक्रम घेऊन साजरी करण्याचे निर्देश केंद्र शासनाने नुकतेच दिले होते. या अंतर्गत शाळांनी विविध प्रकारच्या प्रभात फेरी, निबंध स्पर्धा घेऊन हा अभियान साजरा करावा असे निर्देश शिर्डी नगरपालिकेनं सर्व शाळांना दिले होते. महात्मा गांधीजी यांनी सांगितल्याप्रमाणे स्वच्छता हीच सेवा हा संदेश आज शिर्डीतील साईबाबा कन्या विद्या मंदिरच्या विद्यार्थिनींनी आज आपल्यासमोर दिलेला आहे. प्रभात फेरी आणि विविध फलकांद्वारे त्यांनी स्वच्छतेचं महत्त्व आज सर्वांसमोर आणलेलं आहे. सर्व शिक्षकांनी मिळून केलेल्या या चांगल्या कार्याचा घेतलेला हा एक छोटासा आढावा.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने। स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
स्वच्छ भारत का इरादा कर लिया हमने, देश से अपने ये वादा कर लिया हमने।
स्वच्छतेच्या या चळवळीमध्ये शिर्डी नगरपंचायतीच्या सोबत श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर येथील विद्यार्थिनी, शिक्षक आणि समस्त कर्मचारी यांनी दाखवून दिलंय स्वच्छतेचं खरं महत्त्व. भारतातील प्रत्येक नागरिक या चळवळीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा घटक आहे. जेव्हा प्रत्येक नागरिक या स्वच्छतेच्या बाबतीत जागरूक होतील त्याचवेळी या चळवळीला खऱ्या अर्थानं महात्मा गांधीजींच्या स्वप्नातील चळवळ असं स्वरूप यायला वेळ लागणार नाही. आज या विद्यार्थिनींनी घेतलेलं हे वचन आपण सर्वांनीच घ्यायला हवं आणि हा वादा खऱ्या अर्थानं आपण आज स्वतःशी करायला हवा. चला तर मग या आंदोलनात सहभागी होऊया आणि आपल्या शिर्डीला स्वच्छ आणि सुंदर शिर्डीचं रूप देऊया.
छल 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 कल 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 एक
भारताला प्रगतशील बनवण्याची वेळ झालीये, भारताला सुंदर बनवण्याची.
मुट्ठी कसने की बारी है। स्वच्छता की ज्योत जागी रे, स्वच्छता की ज्योत जागी रे.
सूरज को स्नान कराना है, धरती को भी नहलाना है. जो मन से निकले उमड़ घुमड़, उस नदी को आज बहाना है. स्वच्छता की ज्योत जागी रे, स्वच्छता की ज्योत जागी रे.
हमसे निकलेगी स्वच्छता की एक नदी, छल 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 कल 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 एक धुली सी जिंदगी. स्वच्छता की ज्योत लेकर घर घर जाएंगे, साफ सुथरी रोशनी में सब नहाएंगे.
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने ये वादा, ये वादा कर लिया हमने।
हर गली अब उन्नति की राह जाएगी, धूप आशा की आंगन आंगन गाएगी।
जाएगी, गाएगी।
स्वप्न gandhi जी का अब साकार करना है, स्वच्छता का देश में त्योहार करना है।
ला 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 ला
उज्जवल हो कोना कोना निर्मल होगा, विश्व कहेगा जय भारत।
विश्व कहेगा जय भारत,
जाग उठेंगे भाग्य हमारे, स्वच्छ बनेगा ये भारत।
स्वच्छ बनेगा ये भारत।
जाग उठेंगे भाग्य हमारे, स्वच्छ बनेगा ये भारत।
स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा, ये वादा कर लिया हमने। स्वच्छ भारत का इरादा, इरादा कर लिया हमने देश से अपने वादा।
कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने आज स्वच्छता उपक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. विद्यार्थ्यांमध्ये घरगुती स्वच्छता आणि सार्वजनिक स्वच्छता कशा पद्धतीनं आपण टिकवली पाहिजे याविषयीचे संस्कार आज विद्यार्थ्यांवरती कृतीयुक्त पद्धतीनं राबवण्यात आले आणि त्या निमित्तानं आज मी एका स्वच्छता कवितेचं या ठिकाणी वाचन करत आहे. स्वच्छतेचा संदेश सर्व दूर नेऊया, आरोग्याची काळजी आपणच घेऊया. घरातील कचऱ्यासाठी कचरा कुंडी नेऊया, उकिरड्याच्या जागेवर वृक्षकुंडी ठेवूया. माझे अंगण रस्ता माझा विचार व्हावा सर्वांचा, घाणीच्या जागेवर यावा हिरवा शालू दुर्वांचा. प्लास्टिकच्या पिशव्या नको साखर तुपासाठी, कापडीच त्या असाव्या किराण्याच्या खपासाठी. सार्वजनिक ठिकाणी नाही करणार केर कचरा, आहे त्यास पेटवून करू अस्वच्छतेचा निचरा, रद्दी आणि फाटके कपडे इकडे तिकडे टाकायचे नाही. भारत स्वच्छ करताना हातबलतेने वाकायचे नाही. निर्धार करू पक्का, स्वच्छतेसी स्वयं निघावे. भारत असा सुंदर की जगाने इकडे बघावे. भारतीयांचा चेहरा असेल आरोग्याने हसरा. अस्वच्छतेच्या दहनाने आज साजरा करू हा उत्सव, आज साजरा करू हा.
त्योहार करना है।
ये वादा कर लिया हमने, ये वादा कर लिया।